नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये दुपारनंतर पंधरा ते वीस जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत की आज राज्यामध्ये कोणकोणत्या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. त्याआधी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला देखील लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आज दुपारनंतर जर या ठिकाणी पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्र असेल तसेच मराठवाड्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यांमध्ये हवामान दुपारनंतर ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मित्रहो आपल्याला काही भागांमध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार मिळतोय. मराठवाड्यामध्ये देखील बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर हवामान ढगाळ पाहायला मिळते, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळणार आहे. या ठिकाणी कळंब, केज, परळी, चौसाळा तसेच धाराशिव, तुळजापूर, लातूर, औसा या भागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी जिंतूर, सेलू, परभणी या भागांमध्ये देखील मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच मित्र विदर्भामध्ये जर पाहिलं तर विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळते, परंतु या ठिकाणी विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता ही कमीच वर्तवण्यात आलेली आहे. तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आज दुपारनंतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात आपल्याला काही भागांमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय, तर उर्वरित भागामध्ये राज्यात आपल्याला हवामान हे ढगाळ व कोरडं पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये मित्र हो अचानक बदल होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.